विचारवंत आणि सर्व जे आंबेडकरांना मानणारे जे लोक आहेत, ह्या सर्व लोकांना ह्या ठिकाणी त्या सर्वांचं मी स्वागत करतो. सर्वांचे प्रथम आधी आभार मानतो आणि आभार अशासाठी की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी गावागावातून जाऊन हे इतकी सारी लोक जमा केली आणि ह्या ठिकाणी जी सर्व लोक ज्या पोटतिडकीने आज घोषणा देत आहेत, त्याच्यावरून हे निश्चित आहे की हा जो अमित शहा गृहमंत्री आहे, ह्यांनी जो केलेला अपमान आहे बाबासाहेबांचा, तो कोणाही लोकांना पचलेला नाही, कोणाही लोकांना सहन झालेला नाही. आणि त्याचा मीही त्याचा या ठिकाणी आपली जी संविधान सन्मान समिती जी आहे, त्या कृती समितीच्या वतीने मी या ठिकाणी अमित शहाचा जाहीर निषेध करत आहे. त्याचप्रमाणे जे परभणीमध्ये जे काय अत्याचार चाललेला आहे, जो काय आपल्या लोकांना मारलेला आहे आणि जो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो एक तरुण मेलेला आहे, त्याबद्दल मी ह्या प्रशासनाचाही धिक्कार करतो आणि आज तिथे महाराष्ट्र सरकार जे आहे किंवा मुख्यमंत्री आहे, त्यांचाही या ठिकाणी मी धिक्कार करत आहे. आपण या सर्व ठिकाणी आपण जे उपस्थित राहिलेले आहात, प्रत्येक माणसाला आपापले विचार मांडण्याचा वेळ मिळावी ही माझी अपेक्षा आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी मी आपल्याला जे आमचे बोलणारे लोक आहेत ते एक एक दोन दोन मिनिटं आपापले विचार मांडावेत यासाठी मी त्यांना विनंती करतो.